पण ना तुमच्या चला हवा येऊ द्या नंतरची इतकी चर्चा झाली की सोडलं आणि हे मग निलेश साबळे आधी बाहेर पडले, नंतर तुम्ही सगळे बाहेर पडले, अशी एक चर्चा कुठेतरी मी कमेंट वाचली की निलेश साबळेने सगळ्यांना घेऊन बाहेर पडले की काय. सो हा आरोप त्याच्यावरती लावला जातो. सो त्याच्यावर काय तुमच्याकडे निरसन आहे का?
नाही नाही, निलेश साबळे सगळ्यांना घेऊन काय बाहेर पडले नाही, तो एकटाच बाहेर पडला आणि त्याच्या काही अडचणी होत्या, त्याच्यामुळे तो जो गॅप देत होते, तर तो म्हणाला की नाही, मी आता एवढं नाही करू शकत, मला आराम पाहिजे, आणि म्हणून तो बाहेर पडला. आणि परत गॅप नंतर जेव्हा चालू होईल तेव्हा आपण करू. पण गॅप एवढा मोठा होता की त्याला तेवढं शक्य नव्हतं, एवढे महिने गॅप नाही होऊ शकत बाबा. आणि कारण तो काम करणार आहे, सतत काम करणारा, आणि आम्हाला ही सवय लागली 10 वर्ष, त्यामुळे एवढं थांबू शकलो नसतो आम्ही. त्यामुळे मग निलेश ला ऑफर आली ह्या कार्यक्रमाची गॅप नंतर, आणि मग तो म्हणाला बाबा मग त्याच्याबरोबर कोण कोण आहेत, तर मी होतो मोकळा, मी गेलो. कुशलचं तर काय तो हिंदी करत होता आधीच, त्यामुळे तो तिथे बिझी होता, तो करू शकत नव्हता. मी आलो इकडे, मग नंतर बाकीचे आपापल्या गोष्टीत कुठे बिझी होते, तर त्यांना कसं गॅप आता मिळणार आहे, तर त्यांनी आपापली कामं घेतली होती. त्यामुळे ते जो तो आपल्या पद्धतीने बाहेर आहे. साबळेन त्याच्यात काही कोणाला घेऊन नाही आलेला, उगाच गैरसमज होतील, तसं नाहीये.
निश्चितच.